दिल्याचा आरोप करण्यात आलाय. स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्या sangita bhalerao यांनी sonali गाडेंवर हा आरोप केलाय. गाडेंनी भालेराव यांना फोन करून धमकी दिली. या प्रकरणी sangita bhalerao यांनी राज्य महिला आयोग, मुख्यमंत्री कार्यालय आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. आता पुढची बातमी. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री sanjay shirsath यांचे पुत्र सिद्धांत sanjay shirsath यांची पत्नी असल्याचा दावा करत janvi नावाच्या महिलेने अनेक गंभीर आरोप केले होते. मात्र आता या महिलेने siddhant shirsath यांवर केलेल्या आरोपांवरून u-turn घेतलाय. आधी siddhant shirsath यांनी धमकावल्याचा आरोप त्यांनी केलेला, मात्र आता आपण आरोप हे सगळे मागे घेतोय असं त्यांनी जाहीर केलं. मला हे प्रकरण वाढवायचं नाहीये, हे माझं वैयक्तिक प्रकरण आहे आणि मी माझ्या नावाने कुणीही राजकारण केलं तर कायदेशीर कारवाई करेन असंही janvi यांचं म्हणणं आहे. तसंच sanjay shirsath यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार नाही, त्यांनी मला कधीच कोणताही फोन केलेला नाही असंही janvi यांचं म्हणणं आहे.
मी जे काही हे नोटीस पाठवलेली आहे, मला हा विषय इथेच क्लोज करायचा आहे. मला पुढे कोणावर कारवाई करायचं नाही आहे. मला हा विषय इथेच संपवायचा आहे. हा माझा वैयक्तिक पर्सनल मॅटर आहे. मी हा विषय आज इथे क्लोज करते. मला संपवायचा आहे हा विषय, मला पुढे वाढवायचा नाही आहे. हो, मी जी नोटीस पाठवली होती मी ती आज परत घेत आहे, पूर्ण वापस घेत आहे. मला कोणावर काही अलिगेशन करायचं नाही.